भाऊ, आपण राजकारणात येण्यासाठी कसे प्रेरित झालात आणि आपला राजकारणातला गुरु कोण?
माझे बाबा आणि माझे गिरीश भाऊ.
तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहात, असं नाही वाटत का तुम्ही पक्षविरोधी जात आहेत?
पक्षविरोधी जाऊन करतोय असं मला वाटत नाही.
विद्यमान आमदारांच्या कार्यकाळाबद्दल तुम्ही दहा पैकी त्यांना किती गुण द्याल?
म्हणजे किशोरआप्पांबद्दल लिहिलं तर त्याच्या बायकोला सरळ जाऊन सांगणे की बाबा मी तुझं कुंकू पुसून टाकेल. आमदारांचा दबाव असल्यामुळे इथला तरुण जो चांगल्या मार्गाला जायला पाहिजे तो चुकीच्या मार्गाला जातो. मला मार्क काय द्यावे ह्या सगळ्या गोष्टीला याचाच मला मोठा प्रश्न पडतो.
तुम्ही मातोश्रीवर गेला होता.
मातोश्रीचा माझा जर असं आता काय पूर्वीचाही दाखवला तरी मी राजकारणातून निवृत्त घेऊन टाकेल असं मी इतकं थेट.
तुमच्यात आणि किशोर आप्पांमध्ये सध्या आरोप प्रत्यारोप होत आहेत, थोडा विरोध का?
माझ्या सत्तर वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या माझ्या वडिलांना पकडण्याकरता पोलिसांची गाडी इथपर्यंत येते, तर त्याला संपवण्याचं, त्याला थांबवण्याचं इतक्या खालच्या लेवलचं राजकारण माननीय आमदारांकडनं होताना आम्ही जवळून बघितलंय, सगळ्या तालुक्याने बघितलंय.
भविष्यात राजकारणात येऊ इच्छिणाऱ्या तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
इतर आयुष्याला, त्यांच्या कुटुंबाला त्या अर्थकारणामुळे धक्का लागत नाही, त्याच वेळेस त्यांनी राजकारण द्यावं.
या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला सर्वात जास्त मोठं आव्हान कोणाचं वाटतं?
मी माझी नाळ सर्वसामान्य जनतेशी धरून ठेवलेली आहे. इतर असलेल्या पक लोकांचं मला आव्हानच वाटत नाही.
तुमचं भडगाव पाचोरा मतदारसंघाबद्दलचं विजन काय?
माझ्या युवकांकरता शिक्षणाचा प्रश्न असेल, त्याचा रोजगार निर्मितीचा प्रश्न असेल, माझ्या शेतकऱ्यांचा प्रश्न असतील, माझ्या माता भगिनींचा प्रश्न असेल.
जातीपातीच्या राजकारणाबद्दल खूप ऐकायला मिळतंय.
मी मराठा समाजामध्ये जन्माला यावं का मुस्लिम समाजामध्ये जन्माला यावं हे माझ्या हातात नसतं.
दादा, तुमच्यावर सर्वच विरोधक आता टीका करीत आहात, यावर काय उत्तर द्याल?
तुम लाख कोशिश कर लो, टीकेला घाबरत नाही.